आज मी बनवणार आहे batata panir roll. हे रोल तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा तुम्ही याला स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता आपण batata panir roll कसे बनवायचे ते बघूया. batata panir roll बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भरून panir घेतलेला आहे. हा चांगला किसून घ्यायचा आहे, हाताने अजिबात मेल्ट करायचा नाही, तर किसणीने चांगला किसून घ्यायचा. वजनाने बोलाल तर शंभर ग्राम एवढा panir आहे. त्याचबरोबर इथे एक वाटी भरून मी किसलेला batata घेतलेला आहे. batata चांगला बॉईल करून घ्यावा. त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची, त्याचबरोबर थोडीशी अद्रक, हिरवी मिरची यामध्ये ॲड करायची, थोडंसं चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर जी मिरेपूड असते ती टाकून घ्यायची वन फोर्थ चम्मच एवढी. आणि यामध्ये तीन ते चार टेबलस्पून एवढा कॉर्नफ्लॉवर घालायचा. जर कॉर्नफ्लॉवर नसेलच तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये घालू शकता. तर हे तांदळाचं पीठ चार टेबलस्पून एवढं घालून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि चांगला डो रेडी झाला की याला अगदी चार ते पाच मिनटापर्यंत झाकून ठेवायचं. चार ते पाच मिनटानंतर आपण याचे रोल्स बनवून घेऊयात. तर अजिबात हे पीठ हाताला चिकटत नाही, कारण याला एक छान प्रकारे बाइंडिंग आलेलं असतं. तर असे एक एक करून आपण हे सगळे रोल्स बनवून घ्यायचे आहेत. रोल बनवत असताना अगदी हलक्या हाताने रोल बनवावे, म्हणजे रोल हे अजिबात तुटणार नाही किंवा हातालाही चिकटणार नाही. तर एक एक करून मी इथे सगळे रोल्स जे आहेत ते आता बनवून घेतलेले आहेत. हे रोल्स आपल्याला असेच आता तेलामध्ये चांगले डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर चला मग इथे तेलसुद्धा मी गरम करून घेतलेलं आहे आणि एक एक करून यामध्ये रोल्स टाकायचे. रोल्स टाकल्यानंतर अजिबात याला हलवायचं नाही, तर थोडा वेळ असंच हे फ्राय होऊ द्यायचे आणि चांगले फ्राय झाले की त्यानंतर मग लगेच याला स्टर करायला सुरुवात करायची. कारण काय होतं की रोल टाकल्याबरोबर ही सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे याला अजिबात चांगला फ्राय होईपर्यंत हलवायचं नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी गोल्डन ब्राऊन कलरचे छान असे रोल्स आपले रेडी झालेले आहेत. एक ते दोन मिनटापर्यंत चांगले तळून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा इथे फ्राय करून घेत आहे आणि अगदी व्यवस्थितपणे आपले जे रोल्स आहेत हे फ्राय होत आहेत. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही तिखटाचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. हे रोल अगदी कुरकुरीत बनतात खाण्यासाठी आणि मुलांना तर फारच आवडतात. तर आपले कुरकुरीत असे batata panir roll रेडी आहेत खाण्यासाठी. तर चला मग टेस्ट करूया. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर नवनवीन रेसिपीज आणि छान छान रेसिपीजसाठी Pramila's kitchen Marathi ला सबस्क्राईब करा.